रवळनाथ हौसिंगची संस्कृती अनुकरण करण्यासारखीच, गडहिंग्लज नगरपरिषदेचे मुख्याधिकारी संजय गायकवाड यांचं प्रतिपादन. रवळनाथतर्फे आयोजित महात्मा गांधी आणि लाल बहादूर शास्त्री जयंतीनिमित्त स्वच्छता कामगार सुरक्षा किट वाटप सोहळा. बँकिंग व्यवसायाबरोबरच रवळनाथ हौसिंग फायनान्सनं सामाजिक बांधिलकीच्या माध्यमातून विविध उपक्रम राबवले आहेत. सहकार क्षेत्रातील ही एक आदर्शवत संस्था आहे. त्यामुळे रवळनाथची सामाजिक उत्तरदायित्वाची संस्कृती इतर संस्थांनीही अनुकरण करण्यासारखीच आहे, असे गौरव उद्गार गडहिंग्लज नगर परिषदेचे मुख्याधिकारी संजय गायकवाड यांनी काढले. श्री रवळनाथ कोऑपरेटिव्ह हाऊसिंग फायनान्स सोसायटीतर्फे महात्मा गांधी आणि लालबहादूर शास्त्री यांच्या जयंतीनिमित्त गडहिंग्लज नगरपालिकेच्या स्वच्छता कामगारांना सुरक्षा किट वाटप कार्यक्रमात झाला. या प्रसंगी ते बोलत होते. अध्यक्षस्थानी रवळनाथचे उपाध्यक्ष प्राध्यापक व्ही के मायदेव होते. संस्थापक अध्यक्ष श्री एम एल चौगुले यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम संपन्न झाला. श्री गायकवाड म्हणाले, ज्ञानदीप प्रबोधिनी संचलित झेप अकॅडमीच्या माध्यमातून ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी सुसज्ज स्पर्धा परीक्षा केंद्र सुरू केलंय. समाजातील आपदग्रस्तांना आपल्या कुटुंबातील सदस्य समजून मदत करण्याचं व्रत रवळनाथनं जोपासलंय. त्यांचं हे कार्य निश्चितच कौतुकास्पद आहे. प्राध्यापक व्ही के मायदेव म्हणाले, सामाजिक उपक्रमामध्ये रवळनाथचा नेहमीच सहभाग राहिलाय. स्वच्छता हीच सेवा या उपक्रमाअंतर्गत गडहिंग्लज नगरपालिकेच्या स्वच्छता दूतांचा सन्मान करण्यात आला. ही बाब आमच्या संस्थेसाठी अभिमानास्पद आहे. यावेळी रवळनाथ हौसिंग आणि ज्ञानदीप प्रबोधिनी यांच्या संयुक्त विद्यमानं प्रधान कार्यालय इथं महात्मा गांधी आणि लालबहादूर शास्त्री यांच्या जयंतीनिमित्त उपाध्यक्ष प्राध्यापक व्ही के मायदेव यांच्या हस्ते आणि सर्व संचालकांच्या उपस्थितीत प्रतिमा पूजन करण्यात आलं. त्यानंतर रवळनाथतर्फे मगदूम कॉलनी येथील गडहिंग्लज नगर परिषदेच्या खुल्या जागेत स्वच्छता करण्यात आली. गडहिंग्लज नगरपालिकेच्या स्वच्छता कर्मचाऱ्यांना सुरक्षा किट वाटप करण्यात आलं. संचालिका मीना रिंगणे यांनी स्वागत आणि प्रास्ताविक केलं. झेप अकॅडमीच्या अधीक्षक गौरी बेळगुद्री यांनी सूत्रसंचालन केलं. संचालक प्राचार्य डॉक्टर आर एस निळपणकर यांनी आभार मानले. यावेळी संचालक प्राध्यापक विजय आरबोळे, महेश मस्ती, उमा तोरगल्ली, रेखा पोद्दार, ज्ञानदीप प्रबोधिनीचे सचिव संदीप कागवाडे, रवळनाथचे सीईओ डी के मायदेव, नगर अभियंता राजेंद्र गवळी, पाणीपुरवठा आणि स्वच्छता विभागाचे अनिल गंदमवाड, स्वच्छता विभाग प्रमुख संजय शिवणे यांच्यासह रवळनाथचे सर्व अधिकारी, शाखाधिकारी आणि कर्मचारी, नगरपालिकेचे अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते.